नमस्कार मंडळी, एक महत्वाची बातमी किंवा सूचना तुम्हाला द्यायची आहे. मागच्या 2 महिन्यांपासून lakshyavedh या चॅनलवर यूट्यूबने शॅडो बॅनिंग आणलेलं आहे. मी सातत्याने प्रयत्न करतोय, वेगवेगळ्या प्रकारे माझे मित्र मला सांगतायत की अमकं कर तमकं कर, तुझे व्ह्यूज वाढतील, पण तसं काही होत नाहीये. मला माझे जे सबस्क्रायबर आहेत ते साधारणपणे 1,34,000 इतके सबस्क्रायबर आहेत, पण मी व्हिडिओ टाकला की आता त्याला 500 व्ह्यूज पण मिळत नाहीये. ठीक आहे, माझे सगळेच काही व्हिडिओ लोकांनी बघावेत, त्यांना ते आवडावेत असं माझं म्हणणं नाही, पण 1,34,000 सबस्क्रायबरमध्ये साधारण 60,000 लोकांकडे जरी, म्हणजे निम्म्या लोकांकडे जरी नोटिफिकेशन गेलं तरी त्यातले 6,000 लोक तर बघू शकतात मित्रांनो, पण तेही बघितलं जात नाहीये. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशी आहे की माझे जवळचे मित्र किंबहुना मी स्वतः, मला अनेक व्हिडिओचं नोटिफिकेशनच येत नाही. मग हे काय होत आहे? तर हे मी मित्रांकडे चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की हे याला शॅडो बॅनिंग म्हणतात. म्हणजे तुझे व्हिडिओ हे लोकांपर्यंत जाऊ नये त्यामुळे यूट्यूबच असं शॅडो बॅनिंग करतं असं म्हटलं जातं. असो, पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की हे सगळं होत असताना मी प्रामाणिकपणे व्हिडिओ करतोय, किमान रोज एक व्हिडिओ तरी टाकतोय. मध्यंतरी तब्येत ठीक नव्हती त्यावेळेसही मी एक व्हिडिओ, किमान एक व्हिडिओ येईल एवढी काळजी घेत होतो. आणि ती काळजी घेत असताना माझे विचार किंवा मी काही म्हणतोय हे लोकांपर्यंत पोचावं यासाठी धडपडत होतो. पण ते जर तुमच्यापर्यंत पोचत नसतील तर मग याचा उपयोग काय आहे? मागचे काही दिवस मी याचा गांभीर्याने विचार करतोय की हा lakshyavedh channel बंद करायचा का आणि पुन्हा बॅक टू पेव्हेलियन, म्हणजे आपला दुसरीकडे कुठेतरी उदरनिर्वाह करायचा का, असा विचार माझ्या डोक्यात आहे.
मी 2 महिने खूप मेहनत घेतली, मी असं माघार घेतलेली नाहीये. पण काही मित्रांनी सांगितलं त्यानुसार की तुझ्या चॅनलला कोणीतरी YouTubeकडे कंप्लेंट केली असेल आणि त्यामुळे हे शॅडो बॅनिंग आलं असेल. कारण काय आहे मला माहीत नाही, पण सत्य हे आहे की माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन अनेकांपर्यंत जात नाहीये. पूर्वी पण असं व्हायचं, पण एक 10-15 दिवस आणि त्यानंतर पुन्हा सुरळीत सगळं व्हायचं. पण हा कालावधी मात्र 2 महिन्यांपेक्षा जास्तीच आहे आणि त्यामुळे जर नोटिफिकेशनच जात नसेल, आपले व्हिडिओ ज्यांच्यासाठी व्हिडिओ करतो त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओज पोचत नसतील, तर मग हे का करायचं असा प्रश्न मलाही पडलेला आहे. अंतिम निर्णय घेण्यापूर्वी मी तुम्हाला नक्कीच याबद्दल सांगेन की मी नेमकं काय करतोय. हा चॅनल कंटिन्यू करतोय, बंद करतोय. अर्थात मागचे 3-4 वर्ष म्हणजे चॅनल सुरू केल्यापासून तुमचं प्रेम हे मला मिळालेलं आहे आणि त्या आधारेच मी हा चॅनल चालवतोय. आज जर या चॅनलला व्ह्यूजच मिळत नसतील तर हा चॅनल चालवून मला वाटत नाही काही फायदा आहे, कारण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं हे एक साधन होतं आणि तिथेच कोणीतरी खोडा घालत असेल तर मग कुठेतरी असं वाटतं थांबावंसं. अर्थात कोणताही निर्णय मी घेईन तो मात्र तुमच्यापर्यंत मी नक्कीच सांगेन, व्हिडिओ करून सांगेन की बाबा मी हा निर्णय घेतलेला आहे. असो, तुमच्याशी थोडंसं हितगुज करायचं होतं आणि त्यामुळे हा व्हिडिओ केला. अर्थात मी असं म्हणणार नाही की हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात म्हणणार नाही. पण जी सत्य परिस्थिती आहे, कारण अनेक लोक मला फोन करून विचारतात की आबा तुम्ही व्हिडिओ करत नाहीत का, आणि असा एकही दिवस गेलेला नाही की मी माझा व्हिडिओ केला नाही. हा, मध्ये एखाद दुसऱ्या दिवसात माझा व्हिडिओ गेलेला नाहीये, तेही मी मान्य करतो, कारण प्रसंगच तसा होता, खूप आजारी होतो आणि त्यामुळे व्हिडिओ करताच आला नाही. पण असा एखाद दिवस होता, दुसऱ्या दिवशी लगेच मी व्हिडिओ टाकलेला आहे, चॅनल हलतं ठेवलेलं आहे, चालू ठेवलेलं आहे. पण तरीही जर नोटिफिकेशन येत नसेल तर मग का करायचं हे सगळं, या विचाराप्रत मी आलेलो आहे.
हा चॅनल चालू ठेवायचा की या चॅनलवर काही लोकांनी खोडसळपणा केला असल्यामुळे दुसरा चॅनल सुरू करायचा की यूट्यूब पासून रजा घ्यायची. एक 2-4 दिवसात तुम्हाला माझा अंतिम निर्णय सांगेन. पण तुमचं मिळालेलं प्रेम हे असंच पुढे कायम राहू द्या. जरी यूट्यूबवर आपण दिसलो नाही तरी भविष्यात कुठे ना कुठे तरी नक्कीच भेटू. मंडळी, इथे थांबतो. नमस्कार.